नमस्कार, Gavran Sugaran या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आता मकर संक्रांत येते, तर मकर संक्रांत स्पेशल आपण आज भोगीची भाजी बघतोय. तर त्यासाठी लागणारं साहित्य घेतलंय. इथे हरभरे घेतलेत, ओले हरभरे जे आहेत ते ढाळी बाजारातून आणून ते सोलून घेतलेले आहेत. घेवड्याची शेंग घेतली थोडीशी निवडून, पावटा घेतलाय, सोलून घेतलाय, परत धुवून स्वच्छ निवडून घेतलाय. हरभरे पण स्वच्छ धुवून निवडून घेतलेत, घेवडासुद्धा. गाजर थोडंसं घेतले कट करून. इथं शेंगदाणे, कच्चे शेंगदाणे जे आहेत ते पाण्यामध्ये आधीच, उद्या जर भोगी आहे तर आदल्या दिवशी आपल्याला हे शेंगदाणे जे आहेत पाण्यात रात्रीच भिजत घालायचे, म्हणजे छान असे हे फुलले जातील आणि त्यामुळं कालवणाबरोबर ते लवकर शिजले जातील. तर शेंगदाणे घेतले छोटी अर्धी वाटी. तर मसाल्यामध्ये इथं लसूण घेतलाय, आलं घेतले. लसूण जर तुम्हाला पातीचा लसूण मिळाला तर तो वापरला तरी चालेल. कांद्याची पात मिळाली तर कांद्याच्या पातीचा पुढं जो लसूण असतो ओला, तो कांदा पात आणि त्याच्या पुढचा जो कांदा असतो तो बारीक चिरून घ्यायचा आणि त्याचसोबत थोडीशी कांद्याची पात पण चिरली तरी चालेल, त्यामुळे सुद्धा भाजी खूप टेस्टी बनते. तर माझ्याकडे आता इथं नव्हते म्हणून मी लसूण आणि कांदा आपला घरात जो असतो तोच वापरलेला आहे. खोबरं घेतले थोडंसं, तीळ घेतले एक छोटी वाटी, दोन वांगी बारीक कट करून घेतले, लाल तिखट, जिरे, मोहरी, हळद घेतली. तर सगळ्यात पहिल्यांदा आता आपल्याला हे जे वा हरभरा, घेवडे शेंग आणि पावटा हे सगळे भाजून घ्यायचे छान असे. तर आता गॅसवरती एक कढई ठेवूयात. तर बघा इथे कढई गॅसवरती ठेवले, त्यामध्ये आपण जे हरभरे घेतलेत ते आता ह्यातमध्ये भाजून घ्यायचे. आधी सुरुवातीला थोडंसं दोन मिनटं तसेच भाजून घ्यायचे, नंतर थोडंसं अगदी तेल घालून तेलावरती छान असं भाजून घेणार आहे. तर दोन मिनटं आधी तसंच भाजून घेऊयात. तर बघा दोन मिनटं छान असा हरभरा जो आहे तो भाजून घेतलाय. अगदी थोडं यामध्ये तेल घालून परत एकदा तेलावरती तेल घातल्यावरती छान असं चरचर करत ते हरभरे जे ते छान असे भाजले जातील. जितके छान भाज भाज्या भाजल्या जातील भाजी तितकीच टेस्टी बनते. त्यामुळे भाज्या भाजताना गडबड करायची नाही, छान अशा भाजून घ्यायच्या. त्यामुळे भाज्यांना तेल सुद्धा खूप छान सुटतं आणि खूप मस्त अशा भाज्या आपल्या खायला चवीला छान लागतात. तर बघा इथे मस्त असं तेल घालून भाजी जी आहे ती अजून एक दोन मिनिटं हरभरे भाजून घेऊयात. तर इथे हरभरा चार ते पाच मिनिटं छान असा पाच मिनिटे छान असा भाजून घेतलेला आहे. तर आता हा काढून घेऊयात. त्याच कढईमध्ये आप-, आता आपण पावटे भाजून घेणार आहे. ते सुद्धा छान असं पहिल्यांदा दोन मिनिटं भाजून घ्यायचं, नंतर तेल घालून भाजून घेऊयात. तर बघा इथे पावटे सुद्धा छान असं चार ते पाच मिनिटं छान असं भाजून घेतले. सुरुवातीला दोन मिनिटं बिना तेल घालता आणि नंतर तेल घालून छान असं भाजून घेतले. आता हे सुद्धा काढून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये घेवड्याचे शेंग घातले, त्याला असं थोडंसं तेल घालून छान असं भाजून घेऊयात.
तर मस्त अशी घेवड्याची शेंग सुद्धा तीन ते चार मिनिटे छान अशी भाजून घेतले, ही सुद्धा आता काढून घेऊयात. तर त्याच कढईमध्ये थोडंसं खोबरं जे आहे ते आपण थोडंसं अगदी परतून घेऊया एक मिनिटभर. लय अगदी करपवायचं नाही, कढई आधीच तापलेली आहे त्यामुळं. खोबरं मी काढून घेतले, त्याच कढईमध्ये तीळ घातले. कढई गरम आहे त्यामुळं मी गॅस बंद करून त्यामध्ये परतते आहे तीळ. सुरुवातीला गॅस बंद केला होता, नंतर थोडा गॅस चालू करून छान असे तीळ जे आहेत ते भाजून घेतलेले आहेत. तर आता हे काढून घेऊया. तर आता इथे मिक्सरचं भांडं घेतले, त्यामध्ये आपण भाजून घेतलेले तीळ, खोबरं, त्यामध्येच लसूण थोडासा आणि आलं थोडंसं घातलेलं आहे. हे सगळं मिक्सरला छान असं बारीक करून घेऊयात. आता आपण भाजीला फोडणी घालून घेणार आहे. त्यासाठी गॅसवरती एक मोठं पातेलं ठेवले, त्यामध्ये आता तेल गरम तेल ओतले एक मोठा चमचा. तेल गरम झाले की त्यामध्ये आपण फोडणीसाठी जिरे घालणार आहे. जिरे थोडे तडतडले की मोहरी घालायची. मोहरी थोडी तडतडल्यावरती हा एक चिरून घेतलेला बारीक कांदा जो आहे तो घालूया. मोहरी थोडी तडतडू द्या, मगच घालायचं. तर बघा मस्त असं ती तडतडायला लागली मोहरी. त्यामध्ये आता कांदा घालूया. कांदा छान असं सोनेरी रंगावरती आपल्याला इथं भाजून घ्यायचा आहे. कच्चा ठेवला तर मग तो आमटीच्या वरती तरंगतो आणि खाताना मग छान असं लागत नाही, कचकच लागतो. त्यामुळे कांदा कधी पण भाजताना छान असं सोनेरी रंगावरती भाजून घ्यायचा. तर ह्याला सोनेरी रंगावरती छान असं भाजून घेऊयात. तर कांदा छान असं सोनेरी रंगावरती भाजलेला आहे, त्यामध्ये थोडी हळद टाकी अर्धा चमचा. आणि त्यामध्ये आता हे वाटून घेतलेलं आपलं जे मिश्रण आहे खोबरं, तीळ आणि आलं लसणाचं ते घालूयात. ते सुद्धा छान असं तेलावरती परतून घेऊयात. छान असं परतल्यामुळं भाजीला तेल छान असं येत सुटतं, जास्त तेल घालायला लागत नाही कालवणात मग तीळ आणि खोबरं असल्यामुळं. तर यामध्येच घेतलेले एक मोठा चमचा लाल तिखट घेतले. तुमच्या आवडीनुसार तिखटचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तर मग इथे एक चमचा मोठं पळी म्हणजे लाल तिखट वापरलेलं आहे. तर हे सुद्धा छान असं तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं छान असं. आणि आता यामध्ये आपण भाजून घेतलेल्या ज्या भाज्या आहेत त्यामध्ये शेंगदाणा आणि गाजर जे आहेत ते पण घातले, ते संपूर्ण यामध्ये घालूयात. छान असं आता मिक्स करून घेऊयात. संपूर्ण मसाला भाज्यांना लागला पाहिजे छान असं. त्याला हलवून घेऊयात, म्हणजे मिक्स करून घेऊयात.
एकदम सुंदर अशी भोगीची भाजी आहे ती इथं आपली तयार होते, खायला खूप मस्त. आलं तेल घातल्यामुळे याला खूप छान अशी टेस्ट येते. तुम्ही वाटणामध्ये थोडीशी कोथिंबीर जरी घातली तरी सुद्धा छान होतं. तर बघा इथं मस्त असं हे एकसारखं मी हलवून घेतलेलं आहे, मिक्स करून घेतले. तर यामध्ये गरम पाणी आपल्याला वापरायचं आहे. तर मी आधीच गॅसवरती पाणी गरम होण्यासाठी ठेवलं होतं, तर ते पाणी यामध्ये आपण घालणार आहे आता. तर अजून एवढंच पातेल मी पाणी यामध्ये घालणार आहे, कारण आपण पातळ रस्सा भाजी बनवतोय तर तर त्यासाठी अजून म्हणजे अजून शिजणार आहे ना ही कालवण, तर जास्त घट्ट होईल. तर अजून एक पातेलं गरम पाणी करून यामध्ये घालून घेऊया. तर बघा अजून यात पाणी घालायचं आहे, मी पाणी गरम करायला ठेवले. तर इथे वांगं जे आपण चिरून ठेवले ते वांगं जे आपल्याला एक दहा मिनिटानंतर घालायचं, कारण पावटा आणि हा पावटा आणि हरभरा शिजायला थोडा वेळ लागतो आणि त्याच्यासोबत जर वांगं घातलं तर एकदम वांगं जे आहे ते गिर होईल आणि मग त्याची टेस्ट एवढी लागणार नाही. त्यामुळे थोडंसं पावटा आणि हरभराचं थोडं अर्ध कच्चा झाल्यावरती मग आपल्याला हे वांगं जे आहे ते घालायचं आहे, तोपर्यंत असंच ठेवायचं आहे. तर त्यामध्ये आता आपण जे भाजून घेतलेले तीळ होते ते मी त्यातलं थोडं बाजूला ठेवले होते. अख्खे तीळ भोगीच्या कालवणामध्ये असंच टाकायचे असतात, म्हणून थोडंसं वरून असेच अख्खे तीळ घालायचे, त्यामुळे भाजीला छान अशी टेस्ट येते. तर थोडंसं तीळ अख्खे घातले. आता आपलं पाणी पण गरम झाले, ते पाणी पण यामध्ये घालूयात. तर आता हे आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं वीस मिनिटासाठी छान असं शिजवून घ्यायचं आहे. बघा अजून कालवण शिजायचं आहे तोपर्यंत मस्त असं याला तरी यायला लागलेली आहे. तर यामध्ये चवीनुसार मीठ घालून हे दहा मिनिटासाठी शिजवून घेऊयात. नंतर वांगं घालूयात आणि नंतर एक दहा मिनिटासाठी शिजवून घेऊयात. तर यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. तर बघा यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट आत्ता वापरलेलं नाही. आपल्याला जर वाटलं की जास्त भाजी पातळ वाटते तरच आपण यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालणार आहे, कारण अजून आपली भाजी जी आहे ती शिजणार आहे आणि त्यानंतर थोडीशी आटणार सुद्धा आहे, त्यामुळे इथे शेंगदाण्याच्या कुटाचा वापर केला नाही. शेंगदाण्याचं कूट घातल्यावरती थोडी भाजीची टेस्ट आहे ती थोडीशी बदलते. नंतर तिळाचंच कुठे तुम्ही वापरलेलं आहे, लागलं तर आपण अगदी लागलंच तर एक ते दोन चमच्यानंतर आपण शेंगदाण्याचं कूट जे आहे ते वापरणार आहे. तर ही भाजी आहे ती दहा मिनिटं छान अशी शिजवून घेऊया. तर बघा एक दहा मिनिटानंतर यामध्ये मी वांगं घालून घेतलं होतं, ते पण छान असे शिजले आणि पण दहा पंधरा ते वीस मिनिटं छान अशी भाजी संपूर्ण शिजवून घेतली. मस्त अशी याला तरीसुद्धा आलेली आहे आणि खूप सुंदर असा वास सुद्धा सुटला आहे याचा. तर बघा एकदम सोप्या पद्धतीने आज आपण इथं भोगीची भाजी झटपट अशी आणि जास्त पातळ नाही आणि घट्ट नाही अशी आपण इथं भाजीच्या इथं बनवलेली आहे. अगदी दोन चमचे शेंगदाण्याचं कूट थोडंसं घातलं, मला थोडंसं पातळ वाटलं म्हणून. तर तुम्हाला कशी पाहिजे त्याच पद्धतीनं तुम्ही ही पातळ आणि घट्ट ठेवू शकता.
तर मस्त असं आता सगळं यातलं शिजलेलं आहे. आता आपण गॅस थोडीशी वरून कोथिंबीर घालूयात. कोथिंबीर मी आधी घातली नाही कारण त्याचा कलर आहे तो चेंज होतो, त्यामुळं वरून अशी आपण कोथिंबीर घालणार आहे. आणि आता गॅस आपला आहे तो बंद करायचा आहे. तर कोथिंबीर घालून छान अशी एक उकळी आणलेली आहे. आता गॅस बंद करूयात. तर आता आपण ही सर्व करून घेऊया. त्यासाठी एक बाउल घेतलाय, त्या बाउलमध्ये ही भाजी, तरी भाजी जी आहे ती बाउलमध्ये काढून घेऊयात. एकदम मस्त वास तर खूप सुंदर सुटलाय भाजीचा. तर अशा प्रकारे मस्त अशी आपली भोगीची भाजी इथं तयार झालेली आहे. या संक्रांतीला तुम्ही ही भोगीची भाजी नक्की ट्राय करून बघा. तुमची भोगीची भाजी कशी झाली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.